केली केली जाते नावाने जाते सुद्धा नावाने या आम्ही कर युती करायला जसं मी माझ्या मनोगतात सांगितलं सन्मान्य केसरकर साहेब तारखे म्हणजे एकवीस तारखेपर्यंत ते आग्रही होते कोण माणूस सांगतो हो एकवीसव्या तारखे एकवीस तारखेला शेवटचा दिवस होतो फॉर्म मागे घ्यायचा त्यांनी काय सांगितलं की आज पण जर ते युती करतील तर मी माझा फॉर्म मागे घेईल मी माझ्या उमेदवारांना सांगून ठेवलं कोण एवढा मनाचा मोठेपणा दाखवतो आणि नंतर गरज जेव्हा नव्हती तेव्हा आमच्या सोबत नाही आणि आता मतं मिळवायला तुम्हाला जर यांची गरज लागत असेल ज्येष्ठांची गरज जसं केसरकर साहेब असतील राणे साहेब आहेत लोक सगळं बघून आहेत ते बरोबर मतदान करतील इकडे साव सावंतवाडीला सन्मान्य केसरकर साहेबांचा मान राखला जाईल तिकडे आम्हाला माहिती आहे लोक काय करणार आहेत ते आम्ही लोकांचा आशीर्वाद मागतोय आम्हाला एक चांगलं शहर डेव्हलप शहर उद्याच्या एकवीसव्या शतकातलं शहर आम्हाला लोकांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय पण हे जर प्रकार होत राहतील लोकांची दिशाभूल करतील काही लोक फसतील तर शहर तिथल्या तिथंच अडकून बसेल ते अडकून आहे म्हणून हा आमचा सा सांगायचा सा प्रयोग जा आहे आकडा कालचा होता आता अपडेट झाला मी हा निर्णय सन्मान्य अधिकारी जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलेला आहे मी एक मिनिटही तिकडे थांबलो नाही मी जेव्हा हँड ओव्हर केलं सन्मान्य जगताप तिकडचे पीआय होते मी त्यांच्याकडे हँड ओव्हर केला आता तपास तुम्ही करायचा आहे निलेश राणे तपास करणार नाहीये निलेश राणे चुकीचा आहे काय बरोबर आहे हे ते निवडणूक अधिकारी आणि उद्याची एफ आय आर पोलीस स्टेशन मधली ते ठरवणार आहेत निलेश राणे कलम लावत नाही एफ आय आर मध्ये निवडणुकीचे अधिकार माझ्याकडे नाहीत त्यांनी ठरवू चुकीचं वक्तव्य केलं होतं की निवडून आल्यानंतर पालकमंत्र्यांकडे निधी मागायला जाऊ काल पण तेच म्हणतोय आम्ही एकच कुटुंब आहोत भाजप आम्ही वेगळं समजत नाही एका दुसरा माणूस चुकला म्हणजे अख्खी भाजप चुकत नाही चुकलेली नाही लक्षात घ्या मी परत दुरुस्त करून सांगतो तुम्हाला आमचा भाजपवर सन्मान्य फडणवीस साहेबांवर हो। सन्मान्य राणे साहेबांवर पूर्ण विश्वास आहे आमचं प्रेम आहे त्यांच्यावर आम्ही अजिबात त्यांच्यावर आरोप करत नाही भारतीय जनता पक्षावर आरोप करत नाही काही ठराविक असे लोक आहेत त्यांच्यामुळे वातावरण खराब होत आहे ते बाहेरची लोक आहेत त्यांना आताच आवर घातला पाहिजे हे आमचं म्हणणं आहे यांची तब्येत आणि मुद्दा सध्या तर लाज वाटली पाहिजे एवढे ज्येष्ठ सन्मान्य केसरकर साहेब आजही मैदानात आहेत उतरत आहेत लोकांच्या घरी जात आहेत भेटत आहेत प्रचार करतायत अजून माणसांनी काय करायचं असतं कोणासाठी त्यांचं वय काय किमान त्यांच्या वयाचा सन्मान करून अरे बोलायचं असेल तर घरात बोला, बोला। समाजात बोललात तर लोक माफ करणार नाही देव माफ करणार नाही अरे ज्यांचे आशीर्वाद घ्यायचे त्यांच्यावर तुम्ही टीका करता उलट आशीर्वाद घेऊन लोकांच्या मनामध्ये तुमची उंची अजून वाढली असती पण तेवढं मोठं मन तुमचं नाही हे आम्हाला माहिती आहे